युवा विद्यार्थी असोसिएशन Maharashtra राज्याचे अध्यक्ष श्री तुषार देशमुख सर यांना मी विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावा.
सर्वप्रथम आजच्या युवा विद्यार्थी असोसिएशन आयोजित शिक्षण सेवक रद्द या मुख्य ज्वलंत मुद्द्यासह उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे आणि भगिनींचे मी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने व Maharashtra तील तमाम शिक्षण सेवक बांधवांच्या वतीने सर्वप्रथम शब्दसुमनाने स्वागत करतो. तर आज आपण घडीला बघतोय समान काम समान वेतन, तर गुणवत्ता सिद्ध करूनही शिक्षण सेवक सारखा अन्यायकारक आणि जुलमी निर्णय शासनाने वर्षानुवर्ष आमच्यावर चालूच आहे. नुकताच काल आपण पाच सप्टेंबर रोजी देशभर शिक्षक दिन साजरा केला आणि या शिक्षक दिनाच्या माध्यमातून शिक्षकांना गौरवलं गेलं. परंतु शिक्षकच जर उपेक्षित असेल तर शिक्षक दिनाचा हट्टहास कशासाठी, हा प्रश्न खरं तर अंतर्मुख करायला लावतो राज्यकर्त्यांसह प्रशासनासह सर्वांनाच. आणि दुसरी बाब, शिक्षक हा समाजाचा आरसा म्हणून संबोधला जातो, तर त्याच्यावर समाजाची परिणामी येणाऱ्या पिढ्यांची भिस्त आहे. आणि अशा स्थितीत तो शिक्षकाचा कणाच जर मोडलेला असेल तर हे राष्ट्र उभारू शकणार नाही, हे कोणत्या वेगळ्या ज्योतिषाला सांगायची गरज पडणार नाही असं मला तरी वाटतं. तर त्या माध्यमातून अगदी आपण आर्थिक महासत्तेचे स्वप्न पाहतोय, परंतु जेवढी प्रगत राष्ट्र आहेत जगभरात, चीनमध्ये सर्वात मोठा उत्सव हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. न्यायाधीशाला उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या समान दर्जा हा शिक्षकाला दिला जातो. फिनलँडमध्ये शिक्षण व्यवस्था जी जागतिक स्तरावर प्रथम स्थानी आहे, अशा फिनलँडमध्ये शिक्षकाचं स्थान हे न्यायाधीश, डॉक्टर्स तत्सम उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या इतकाच शिक्षकाला दर्जा दिला जातो. शिक्षकाला मानवंदना केल्या जाते. सेन्सुई जपानमध्ये शिक्षक हा सर्वोच्च स्थानी आहे. असं असताना त्या राष्ट्राकडे पहा आपण बघितलं तर ती राष्ट्रही अगदी प्रगतीपथावर आहे. तर त्या दृष्टीने भारताची वाटचाल कुठं आहे हा प्रश्न खरंच आपण व्यवस्थेला आपल्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आज विचारण्याची गरज आहे. दुसरी बाब म्हणजे न्यायालयाने वेळोवेळी शिक्षकाला समान काम समान वेतन या तत्वाप्रमाणे मावेजा देण्याबाबत जजमेंट सुद्धा आहे. तर असे असताना शासन दिरंगाई करतंय. दुसरी बाब सर्वात महत्वाची, आत्ताच बोलल्याप्रमाणे की समाजाचा आरसा आहे शिक्षण व्यवस्था ही खरंच शिक्षण व्यवस्थेवर आपल्या अर्थसंकल्पात अगदी तुटपुंज तरतूद करण्यात आली आहे. ती कुठेतरी वाढणं गरजेचे आहे. दिवसेंदिवस वाढायला अपेक्षित होती, परंतु ती दिवसेंदिवस कमी होतीये. अगदी काल परवाचा निर्णय बघितला असेल आपण सर्वांनी, पुजाऱ्यांना कायमस्वरूपी mandhan देण्यात आलंय आणि जो गमा समाज घडवतो, जो राष्ट्र घडवतो, ज्याच्या हातात उद्याच्या पिढ्या आहेत, असा उपेक्षित आहे. एकंदरीत धर्माच्या नावावर जर राजकारण करत असाल तर या देशाचं भविष्य अंधकारमय आहे. जो शिक्षक ज्ञानातून अंधारातून दिवा पेटवतो, ज्ञानातून संस्कार देतो आणि प्रकाशाची वाट दाखवतो, असा शिक्षक व्यवस्थेने उपेक्षित ठेवलाय. तर या अनुषंगानेच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि संविधानिक मार्गाने आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लढा देत आलोय. अगदी त्याचा परिणाम कुठल्याही परिस्थितीत शासनावर होत नाहीये. तर तीच बाब हेरून आज पत्रकार परिषदेच्या आयोजनाच्या माध्यमातून आपल्या समोर आम्ही येतोय. यापुढची वाटचाल ही जर असंविधानिक मार्गाने जरी करावी लागली तरी नवल वाटू नये आणि शासन ते भाग पाडतंय असंच म्हणावं असं वाटेल. कारण आज आपण बघतोय वेगळ्या वेगळ्या मे-, मेट्रो सिटीजमध्ये अगदी सोळा हजार मानधनावरती रेंट्स आहेत पंचवीस हजार आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा खर्च सुद्धा भागत नाहीये. दुसरी बाब, कुठल्याही कुटुंबातील एखादा मुलगा नोकरीला लागल्यानंतर आपसुकच त्याच्या परिणामी कुटुंबातील आई वडिलांचं वृद्धत्व, आजारपण या सर्व जबाबदाऱ्या त्याच्यावर येऊन पडतात. मग कुटुंब उपेक्षित राहतं. मुळात तर त्याचं जो उमेदवार आहे नोकरीला लागला त्याचंच कुटुंब उपेक्षित राहतं आणि त्यांनी कुटुंबाच्या गरजा कशा भागवायच्या, या धोरणामुळे कुटुंबात सुद्धा वितुष्ट आलंय. तर त्यामुळं या शिक्षण सेवकाच्या माध्यमातून कुठला तरी निर्णय होणं अत्यंत गरजेचा होऊन बसला आहे. तर शिक्षण सेवक सेवेत असल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाहीये, म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून, कारण सरकारने त्या पद्धतीनं त्यांच्यावर निर्बंध आणलेत, तर दाद कुठून मागायची, हा सगळा कळीचा मुद्दा निर्माण झालाय. तर या माध्यमातून मी विनंती करतो की आपल्या माध्यमातून जेवढा न्याय देता येईल तर सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की हा शिक्षक हा देशाचा खरोखर राष्ट्र, शिक्षक जर घडला सक्षम नागरिकच तरच परिणामी उद्याच्या पिढ्या घडतील, विद्यार्थी घडतील आणि या देशाचं भविष्य घडण्यास वाटचाल होईल. तर या दृष्टीने आपण सर्वांनी पाहणं गरजेचं आहे आणि शिक्षण कसं सक्षम होईल या दृष्टीनं आपण सर्वजण व्यवस्थेपर्यंत आमच्या भावना, आमच्या व्यथा, आमच्या वेदना पोहोचवाल. तर शेवटी एवढंच म्हणेल की शिक्षकांना सेवक म्हणणे ही संज्ञाच मुळात चुकीची आहे, कारण जो गुरुस्थानी असतो त्याला सेवक करून ठेवलंय, खरोखरच मनाला न पटणाऱ्यासारखी बाब आहे. तर म्हणून म्हणतोय की सगळ्यात मोठं शिक्षकाला हे स्थान जे आहे, शिक्षकाला शिक्षकच म्हटलं गेलं पाहिजे. तर शिक्षकांना ज्ञानाचा दीप विझू नका आणि तोच राष्ट्राचा अभिमान आहे, हे या माध्यमातून मी आपल्या सर्वांना शेवटची विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून व्यवस्थेपर्यंत आमच्या भावना पोहोचवाल अशा अपेक्षेसह मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.